श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार सर्वांना. तर आज आपण नागा साधू इतर बाबाबुवांपेक्षा वेगळे का असतात, तर नागा साधूंबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंडळी, नग्न शरीर, भांग पिऊन लाल झालेले डोळे, अंगावर फासलेली राख, चेहऱ्यावर स्वाभाविक क्रोध, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आणि जगाच्या मोहमायेपासून मुक्त जगणाऱ्या नागा साधूंना आपण बघतो. कुंभमेळ्यात आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेले नागा साधू फक्त त्यांच्या दिसण्यावरून, राहणीमानावरून वेगळे ठरत नाही, तर त्यांनी केलेला संसारिक त्याग, दृढ निश्चय आणि भोलेनाथ महादेवांप्रती असलेली श्रद्धा, अफाट भक्ती त्यांना वेगळे बनवते. जितके त्यांचे दिसणे वेगळंच, तितकंच त्यांचं जगणं देखील क्रूर आहे. लाखोंच्या संख्येने कुंभमेळ्यात येणं आणि त्यानंतर अचानक कुठेतरी गायब होऊन जाणं हे सगळेच विचार करायला लावणारे आहे. नागा साधूंचे जीवन आणि त्यांच्या जीवनातील रहस्यमय गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आदी शंकराचार्यांनी मुघलांच्या आक्रमणापासून हिंदू धर्म आणि हिंदूंच्या मंदिरांचे रक्षण करण्यासाठी काही साधना एकत्रित करून आखाडे तयार केले होते. आखाड्याच्या शारीरिक सुदृढता व लढाई कौशल्य यावर भर दिले जाई. हे लढाई करणारे साधू पुढे जाऊन नागा साधू म्हणून ओळखले जाऊ लागले असे म्हटले जाते. यांच्यावर धर्म, देव आणि देशाच्या रक्षणाची जबाबदारी देखील असते. ते त्यांचे घरदार सोडून आलेले असतात. नागा साधूंनी अनेक युद्धांमध्ये सहभागी होऊन धर्मरक्षण केल्याचे दाखले आहेत. स्वातंत्र्योत्तर काळात नागा साधूंनी त्यांचा सैनिकी पेशा सोडून दिला आणि धर्म परंपरेचे पालन करत ते संयमी जीवन जगणे आणि स्वतःच्या संस्कृतीचा वारसा जपणे इतकंच ते बाळगू लागले. स्वातंत्र्यापूर्वी आणि आताही कुणा सामान्य माणसाने नागासाधू बनणे ही अशक्य गोष्ट आहे, कारण त्याला खूप कठीण तपश्चर्या करावी लागते असे म्हणतात. त्यामुळे नागासाधू बनणे हे एखाद्या असामान्य माणसाला अवघडच काम आहे. नागासाधूच्या जगात प्रवेश घेण्यासाठी आधी 12 वर्षाचे ब्रह्मचर्य, तप, गुरुची सेवा आणि आपल्या इच्छांचा त्याग त्यांना करावा लागतो. त्यानंतर 13 आखाड्यांपैकी एका आखाड्यात नोंदणी गरजेची असते, म्हणून त्यांना 3 टप्प्यात दीक्षा दिली जाते. पण जर त्या 12 वर्षांच्या काळात गुरु संतुष्ट झाले तरच नोंदणी होऊ शकते आणि नोंदणीनंतर दीक्षा देण्यापूर्वी त्यांचे केस कापले जातात. कुंभमेळ्यात गंगा नदीत 108 डुबक्या त्यांना माराव्या लागतात आणि मग हे शिष्य साधूपासून महापुरुष बनतात. मग महापुरुषांपासून त्यांची अवधूत बनण्याची प्रक्रिया सुरू होते. ती प्रक्रिया म्हणजेच 3 टप्प्यांतील दीक्षा.
त्यातील पहिल्या टप्प्यात शिष्यांची जिवंतपणीच पिंडदान केले जाते आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातील इतर व्यक्तींचेही पिंडदान केले जाते. त्यातून त्यांचा संसारिक जगाशी संबंध तोडला जातो. या प्रक्रियेसाठी 5 गुरु आवश्यक असतात. हे 5 गुरु भारती, गिरी, सरस्वती, पुरीब, दिगंबर संप्रदायातील असतात. दुसऱ्या टप्प्यात अवधूत बनणाऱ्या लोकांना दिगंबर बनायचे असते. तर त्यामध्ये 24 तास विना कपड्याचे आखाड्याच्या ध्वजाखाली त्यांना उभं राहावं लागतं आणि ती परीक्षा जर हे पास झाले तरच तिसरा आणि शेवटचा टप्पा असतो, त्यात सिद्ध दिगंबर बनायचे असते. यात नागा साधूंना नपुंसक बनवले जाते. प्रयागच्या महाकुंभात दीक्षा घेणाऱ्यांना नागा, उज्जैनमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना कुनी नागा, हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये दीक्षा घेणाऱ्यांना खिचडिया नागा असे म्हटले जाते. यांच्या दीक्षेप्रमाणे यांचे तत्वही इतर साधू किंवा बाबा बुवांपेक्षा वेगळे असतात. ते कधीही झोपण्यासाठी पलंग किंवा अंथरुणाचा वापर करत नाही, तर ते जमिनीवर झोपतात. दिवसातून एकदाच खातात, तेही भिक्षा मागूनच, आणि ही भिक्षा त्यांना 7 घरांमध्ये मागायची असते आणि न मिळाल्यास पूर्ण दिवस ते उपाशी पोटीच राहतात. संसारिक आणि भौतिक जगाशी संबंध तोडल्यानंतर ते एक गोष्ट मात्र सोडत नाही, तो म्हणजे त्यांचा शृंगार. कुंभमेळ्यात स्नान करण्यापूर्वी ते 17 शृंगार करतात. त्यामध्ये राग, चंदन, पायामध्ये चांदीचे कडे, बांगडी, पंचकेश, अंगठी, कपाळावर लेप, भस्म, कमरेला बांधण्यासाठी फुलांचा हार, हातामध्ये चिमटा, डमरू, काजळ, टिळा, हातात कडा, विभूतीचा लेप अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी त्यांच्या शृंगारामध्ये असतात. कुंभमेळ्याच्या या शाही सोहळ्यांसाठी त्यात ते लाखोंच्या संख्येने हजर असतात. ही सगळी गर्दी कुंभमेळा संपल्यानंतर अचानक कुठेतरी गायब होतात. मग नक्की कुंभमेळा संपल्यानंतर ही सगळी मंडळी कुठे जातात असा प्रश्न आपल्या सर्वांना पडतो. तर काही पौराणिक मान्यतेनुसार कुंभमेळा संपल्यानंतर हिमालयातील डोंगर आणि जंगलामध्ये वास्तव्य हे करतात. हे नागा साधू हिमालयात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा आणि पाऊस या सर्व ऋतूंमध्ये तपश्चर्या करताना त्यांना नग्न राहावे लागतं. नागासाधू नेहमी जमिनीवर झोपतात. आखाड्यातील आश्रम आणि मंदिरांमध्ये नागासाधू राहतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतांमध्ये तपश्चर्या करण्यात आयुष्य घालवतात. तसेच ते पायी प्रवासही करतात. त्यांच्या इतके सहन करण्याची ताकद, शक्ती त्यांच्यामध्ये एवढी कुठून येते आणि इतक्या कडाक्याच्या थंडीत देखील ते जिथे 3-4 कपडे एकावर एक घालून देखील लोकांची थंडी जात नाही आणि तिथे हे नागासाधू नग्न अवस्थेत कसे राहत असतील आणि नदीच्या थंड पाण्यात आंघोळ कसे करतात, त्यांना थंडी वाजत नाही का? तर यामागचे कारण आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या या सहनशक्तीमागचे रहस्यमय कारण म्हणजे अंगावर लावलेली राख, कठोर तपश्चर्या आणि ध्यान, प्राणायाम असे अनेक पर्याय वापरून ते हे नागा साधूंनी आपली सहनशक्ती वाढवलेली असते. म्हणूनच ते कितीही मायनस डिग्री तापमानात नग्न राहू शकतात. नागा साधूंबद्दल अजून एक विशिष्ट गोष्ट म्हणजे त्यांचे होणारे अंतिम संस्कार. तर साधारणतः हिंदू धर्मात कोणत्याही माणसाच्या मृत्यूनंतर मृतदेहाचे दहन करण्याची परंपरा आहे. ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. पण नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांचे मृतदेह जाळले जात नाही, तर त्यांना भूसमाधी दिली जाते. त्यांना भूसमाधी देऊन अंतिम संस्कार केले जातात. नागा साधूंना आधी जलसमाधी दिली जायची, परंतु नदीचे पाणी प्रदूषित होत असल्याने त्यांना भूसमाधी दिली जाते. नागा साधूंना सिद्धयोगाच्या आसनात बसून भूसमाधी दिली जाते आणि ज्या देवाची आयुष्यभर आराधना केली आहे त्या दैवत्वात ते विलीन होऊन जातात. तर अशा प्रकारे या नागा साधूंचे आयुष्य असते. तर आज आपण नागा साधूंबद्दल माहिती या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.